छत्रपती शिवाजी महाराजांच्या जालना स्वारीदरम्यान संताजी घोरपडेंनी काहीतरी चूक केली, ज्याने मराठा सैन्याला मोठे नुकसान सहन करावे लागले. त्यामुळे शिवाजी महाराज संताजींवरती नाराज झाले व त्यांना शिक्षाही सुनावली. काय होती संताजींची चूक व महाराजांनी त्यांना काय शिक्षा सुनावली, बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत, तुम्ही बघत आहात swarajyacha itihas यूट्यूब चॅनेल. जालन्याची स्वारी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील शेवटची स्वारी होती. या जालन्याच्या स्वारीत मराठ्यांनी मुघलांचे जालना शहर सलग चार दिवस लुटले आणि प्रचंड संपत्ती पैदा केली. मात्र ही लूट घेऊन परत येत असताना रणमस्त खान नावाच्या मुघली सरदाराने मराठ्यांच्या सैन्याच्या पिछाडीवरती हल्ला चढविला. महाराजांच्या लष्करातील पराक्रमी सेनानी सिधोजी निंबाळकर हे पिछाडी सांभाळत होते. त्यांनी आपल्या पाच हजार सैन्यानिशी रणमस्त खानाशी तीन दिवस लढाई दिली. त्याच्यामध्ये ते धारातीर्थी पडले. त्या दरम्यान केसरी सिंग व सरदार खान हे दोन मोगल सरदार औरंगाबादेहून रणमस्त खानाच्या मदतीसाठी धावून आले. मोगलांचे हे दुसरे सैन्य येण्यापूर्वीच महाराजांनी चपळाईने माघार घेतली व सतत तीन दिवस कूच करून ते पट्टा किल्ल्यावरती सुखरूप पोहोचले. या सगळ्या धावपळीमध्ये बरीच लूट शत्रूच्या हाती पडली. चार हजार घोडेस्वार धारातीर्थी पडले. खुद्द सरसेनापती हंबीरराव मोहिते देखील जखमी झाले. एकंदर या मोहिमेमध्ये मराठ्यांचे जबर नुकसान झाले. याच मोहिमेमध्ये संताजी घोरपडे देखील मराठा लष्करामध्ये होते. विशेष म्हणजे या प्रसंगी त्यांनी लढाई करताना उतावळी केली म्हणून त्यांच्यावरती ठपका आला. याचे वर्णन करताना बखरकार लिहितो, त्या उपर फौज कुल घेऊन कसबे जाल्लापूर मारिले, फकीरास कष्टी केले, द्रव्य घेतले. ते समयी रणमस्तखान धावून आला. युद्ध झाले. सिदोजी निंबाळकर पंचहजारी त्यास गोळा लागून पडताच राजे रातोरात किले पटियास फौजेसह वर्तमान आले. गडाचे नाव विश्रामगड ठेविले. मानाजी मोरे व संताजी घोरपडे यांच्यावर इतराज झाले. युद्धसमयी उतावली केली म्हणून मजुरियास येऊ दिले नाही. नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशी. गनिमी काव्याच्या युद्ध पद्धतीमध्ये लढाईत अचूक हालचाली, सुरक्षित व शिस्तबद्ध माघार या गोष्टींना महत्त्व असते. अशावेळी एखादी लहानशी चूक देखील सर्व लष्कराला भोगावी लागते. त्यामुळे महाराजांनी त्यांना शिक्षा केली असावी.
आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन ऐतिहासिक माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.